नमस्कार, golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. शाळा चालू होतात तर आपण आपल्या छोट्यांना जेवणाचा डबा प्लास्टिकचा घेतो. तर आता हे लेबल कसं काढायचं, त्याला आपण स्टीलच्या बाकीच्या लोखंडाच्या भांड्यांसारखं जाळावरती धरू शकत नाही. तर मग पाणी गरम करायचं आणि ते पाणी या डब्यामध्ये आपण ओतून ठेवणार आहोत. गरम पाण्याने हे जे लेबल आहे ते झटपट कसं निघतं आपण बघूयात. आता मी डबा खोलून घेते. एक मोठा डबा चपातीसाठी आणि छोटा डबा भाजीसाठी. तर दोन्ही डब्यावरती झाकणावरती देखील लेबल आहे. पाणी आपलं गरम झालेलं आहे. खूप उकळवायचं नाही पाणी, कारण आपला डबा आहे प्लास्टिकचा, नाहीतर तो डबाच पूर्ण जळून जायचा. तर पाणी बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. आता हे पाणी मी डब्यामध्ये ओतून घेतले. आता या झाकणाला देखील लेबल आहे, तर या झाकणामध्ये देखील मी पाणी ओतून घेते. हे पाणी चांगलं गरम पाणी आहे आणि पंधरा मिनिट हे पाणी या डब्यामध्ये आणि झाकणामध्ये आपण असंच ठेवूया. आता हे जे मोठं झाकण आहे त्याला देखील वरच्या बाजूने लेबल आहे, तर या झाकणामध्ये देखील मी पाणी ओतून घेते. आता हे गरम पाणी आपल्याला पंधरा मिनिट या डब्यामध्ये आणि झाकणांमध्ये असंच ठेवायचं आहे आणि पंधरा मिनिटानंतर आपण हे पाणी ओतून देतोय आणि बघूयात आपलं लेबल निघतंय का. तर हे पहा, तसंच आपण पाणी न ओतता नखाने लेबल काढू तर इतक्या झटपट ते निघत नाही, अर्धवट तसंच राहतं. पण गरम पाण्याने हे पहा एकदम लेबल छान असं मस्त चकाचक निघालेलं आहे. झाकणाचं देखील आपण पाणी ओतून घेतलंय आणि ते देखील लेबल मी तुम्हाला दाखवतेय. पूर्ण लेबल त्याला जो गम असतो त्याच्यासह ते व्यवस्थित निघून आलेलं आहे, चकाचक एकदम. आता दुसरं जे आपलं छोटा डबा आहे भाजीचा त्याचं देखील आपण लेबल काढूया. त्याच्यामधलं देखील गरम पाणी पंधरा मिनिटानंतर मी ओतून घेतलेलं आहे आणि हे पहा मस्त अगदी झटपट लेबल आपलं निघालेलं आहे आणि एकदम चकाचक लंच बॉक्स भरायला आपला तयार आहे. अशा पद्धतीने तुम्ही प्लास्टिकवरचं लेबल झटपट काढू शकता. गरम पाणी ओतून ठेवायचं दहा ते पंधरा मिनिट. धन्यवाद.